राज्य निवडणूक आयोगाकडून नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. दोन डिसेंबरला नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी मतदान घेतलं जाणार आहे, तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणुका घेतल्या जातील. कोकण विभागात सत्तावीस, नाशिक विभागामध्ये एकोणपन्नास, पुण्यामध्ये साठ, संभाजीनगरमध्ये बावन्न आणि अमरावती विभागामध्ये पंचेचाळीस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. अर्ज भरण्याची शेवटची तारीख सतरा नोव्हेंबर असून उमेदवारांच्या अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबरपासून होणार आहे. तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबर आहे. तेरा हजार तीनशे पंचावन्न केंद्रांवर निवडणूक पार पडणार आहे. दुबार मतदारांबाबत निवडणूक आयोगाकडून दक्षता घेण्यात आलेली आहे. दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख सतरा नोव्हेंबर असेल. अठरा नोव्हेंबरला उमेदवारांच्या अर्जाची छाननी केली जाईल. आक्षेप नाही तिथं एकवीस नोव्हेंबरला अर्ज मागे घेण्याची तारीख. आक्षेप आहे तिथं पंचवीस नोव्हेंबर अर्ज मागे घेण्याची तारीख.
Zee चोवीस तास.